टरबूज लागवड कशी करावी या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. आपल्यासमोर पवन तारसिंग मंजा या 33 वर्षाच्या युवा शेतकऱ्याने त्याच्या शेतात पहिल्यांदाच टरबूज या पिकाची लागवड केली. 10 जानेवारीला लागवड झाली होती आणि 12 मार्च रोजी या प्लॉटची हार्वेस्टिंग होत आहे. हार्वेस्टिंगच्या दिवशी आपण तेथे जाऊन त्यांची एक मुलाखत घेतली आहे. ही मुलाखत आता आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. आपको कैसा लगा ये मल्ला, आप जब आए और आपने देखा?
नहीं, बगीचा तो बहुत अच्छा है, बगीचे में कोई दिक्कत नहीं है।
दिक्कत नहीं है,
और फर्स्ट टाइम इसमें कैसा है, 2 किलो का नग है ही नहीं, नहीं है।
नहीं है, कम है या मतलब कुछ होंगे तो बिल्कुल ही कम है,
हाँ, ये बिल्कुल ही कम है, यानी 25 तक का भी नहीं है।
नहीं के बराबर.
नहीं है,
2.5 किलो, 3 किलो, 4 किलो, 5 किलो, 10 kilo तक फल है, 10 किलो।
10 किलो तक है. नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्यासोबत पवन तारसिंग मंजा आहेत. ते एक 33 वर्षाचे युवा शेतकरी आहेत. त्यांनी प्रथमच त्यांच्या शेतामध्ये टरबूज या पिकाची लागवड केलेली आहे आणि त्यांचा प्लॉट एवढा जबरदस्त जमलेला आहे की या प्लॉटमध्ये 10 किलोपर्यंत ही फळं अंदर पाहायला मिळू शकतात. तेही तुम्हाला मी दाखवणार आहे काट्यावरती. तर पवन भाऊ, एकदा पुन्हा मी स्वागत करतो आपलं. यावर्षी पहिल्यांदाच आपण ह्या पिकाची लागवड केली. या पिकाकडे कसे आपण वळलो, म्हणजे की याची लागवड करावी असा आपल्या मनात कसा विचार आला?
हे बघा कसं आहे ते, आपण आपल्याला याच्या आधी टरबूज आपण कधीच नाही लावलं, पण पहिल्यांदा आपण लावलं, पण आपण अनुभव घेतला पहिले बाकी शेतकऱ्याचा, जामनेर, यावल साईड, रावेर साईड जाऊन आपण अनुभव घेतल्यानंतर त्यांनी कशा प्रकारे ट्रीटमेंट केली, कशी केली, काय औषधी वापरल्या, कसं नियोजन आखलं, त्याच्या नियोजनानुसार आपण मग कृषी केंद्र सिलेक्ट केलं, तिथूनच पूरा कोर्स आपण तिथूनच केला, त्यामुळे आपला प्लॉट इथपर्यंत पोचला आणि चांगल्या प्रकारे आता तुमच्या समोर आहेत.
बर
फळाची साईज वगैरे व्यवस्थित आहे. 6-3 किलोपासून 6 किलो, 8 किलो, 9-9, 10-10 किलोचे ॲक्च्युअलमध्ये आपल्या प्लॉटमध्ये फळं आहेत.
बर. शेतकरी बंधूंनो, येथे या क्षेत्रात रेग्युलरली काम करणारे जे लोक आहेत, सध्या हार्वेस्टिंग चालू आहे बॅकग्राऊंडमध्ये, त्यांनी सांगितलं की त्यांनी अशा प्रकारचा प्लॉट अशात तरी पाहिला नाही, म्हणजे त्यांच्या अनुभवात पाहायला मिळाला नाही. किती दिवसाचं पीक आहे हे?
आपलं हे जे पीक आहे आपल्या प्लॉटला झाले आज 62 दिवस, कारण की त्या दिवशी आपण आधी व्हिडिओ 4 दिवसाआधी शूट केला होता, त्या दिवशी 58 झाले ते, आज 62व्या दिवशी आपली हार्वेस्टिंग आहे रोप लावल्यापासून.
62 दिवस. बर बर, 62 दिवसाचं पीक आहे. किती खर्च आला या 62 दिवसात त्याला अंदाजे समजा?
याला 1 लाख रुपये जवळपास खर्च आला.
तर त्याच्यामुळे बरेच शेतकरी या पिकाकडे जाऊ शकत नाही, कारण की ते कॉस्टली आहे आणि रिस्की आहे.
रिस्क कॉस्टली तर आहेच आहे, रिस्क भरपूर आहे. कधी काय अंतिम टप्प्यापर्यंत प्लॉट आपल्या हातातून सुटू शकतो.
काय रिस्क आहे याच्यामध्ये समजा?
आता जवळपास रोगराईच्या टप्प्यात आपला प्लॉट आला होता, कारण की 70 दिवसाच्या वर प्लॉट गेला, कारण की रोपचे 20 दिवस धरा आणि आपले 62 दिवस हे असे किती 82 दिवस झाले, तर 70-75 दिवसानंतर याच्यावर डावणी भरपूर प्रकारचे असे रोग, म्हणजे पहिल्या दिवसापासून तर तुटेपर्यंत हे रिस्क आहे, सांभाळावं लागते.
हम्म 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 सांभाळावं लागते. मग हे जे
त्याच्यामुळे याच्या मागे कोणी लागत नाही. आमच्या आता तरोडा गाव आहे, इथून 5 किलोमीटर आमचंच गाव आहे, ते पण इथं आपली शेती आहे, आपण मूळ तरोड्याचेच, पण आता आपण शेती आहे तर इथंच राहिला.
हम्म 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 बर
तर 3-4 जणांनी लावलं, पण ते आता पाय पडता की बा हे आपल्याला नको, कारण की याच्यात रिक्स आहे, रिस्क घ्यावं लागेल. रिस्क घेसाल नाही तर माझ्या मते 6 रुपये किलो टरबूज परवडते, पण कधी प्लॉट असा बनला तर.
तर आपण थोडक्यात एकदा तुम्ही कशा प्रकारे याचा मॅनेज केलं ते त्यांच्याकडून आपण समजून घेऊया. आपण 10 जानेवारीला लागवड केली.
बरोबर.
आम्हाला सांगा शॉर्टमध्ये की ही जमीन टरबूज लावण्यासाठी आहे, टरबूजच्या सोबत त्यांनी येथे केळीसुद्धा घेतलेली आहे आणि केळी या दोन्ही पिकांना लावण्यासाठी आपण कशी तयार केली. म्हणजे एका शेतकऱ्याला समजा टरबूजच लावायची आहे बा किंवा केळी लावायची आहे, पण पहिल्यांदाच तो लावत आहे.
बरोबर,
यावर्षी केळीलाही चांगला भाव मिळाला, म्हणजे रेकॉर्ड तोड भाव भेटले.
हो,
टरबूजलाही समजा भाव कमी आहे, परंतु तुम्ही उत्पादनामध्ये ते कव्हर करू शकले,
कमी कवर केलं.
यापूर्वी मी 2-3 जणांना भेटलो बघा, कॅमेऱ्यावरच सांगत आहे तुम्हाला, त्यांना एवढं माल निघालाच नाही. यातले एक तज्ज्ञ आहेत, चांगल्या कृषी, त्यांचं एक चांगलं कृषी केंद्र आहे आणि कंपनी त्यांनी 10-12 वर्ष सर्व्हिस दिलेली आहे. ते सुद्धा मला सांगत होते की यावर्षी टरबूजचं उत्पादन वाढतच नाही, कारण की जास्तीत जास्त प्लॉटला फटका बसलेला आहे.
फेल आहे लगभग, रोगराई.
तर जमीन कशी तयार करावी जेणेकरून केळी लागवड करू शकतो आपण आणि टरबूजही लागवड करू शकतो.
आता आपली जमीन सुरुवाती जे आपलं मूळ काम आहे नांगर रोटर, ते तर आपलं मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं.
बरोबर.
ते झाल्यानंतर आपलं बेड मल्चिंग आधी आपण बेणं लावून दिलं, नंतर बेड वळले, बेड वळल्यानंतर आपण पाणी मस्तपैकी बेड ओलं करून घेतलं, त्याच्यानंतर मल्चिंग आथरली, मल्चिंग आथरल्यावर आपण छिद्र टाक करून आपण रोप लावून घेतले.
बरोबर. ओले केले, रोप लावून घेतले.
हां, याच्या प्रकारे लागवड सोपं आहे.
हे अशा प्रकारे याची लागवड होते. आता बघा, आपण रब्बीत हे लावलं आहे, म्हणजे जवळपास जानेवारीमध्ये लावलं आहे.
हो,
शेतकरी काय करतात, खरीपमध्ये सुद्धा नांगरणी करतात, ज्वारी मका वगैरे कोणते तरी पिकं त्याच्यात घेतात.
हां, बरोबर.
त्याच्यानंतर त्यांना केळी किंवा टरबूज लावण्यासाठी पुन्हा नांगरणी करणे गरजेचं आहे का, की रोटावेटरनं भागून जाईल?
नाही, रोटावेटरनं भागवलं ते पिकायले काही राग नाही, बरोबर आहे.
बरोबर, ते येतात.
त्याले तर कसंही लावलं तर ते निघतात, पण ते असे नाही येत ना मग, बरोबर आहे ना.
बरोबर.
आम्ही नांगरटी करतो ते बी 2 फाळ करतो, 2 फाळ.
यात दोन फाळ केलेली आहे.
याचं मागचं कारण काय आहे, जमीन चांगल्या प्रकारे फुटते, भुसभुशीत बनते, दोनदा रोटर मारतो, चांगल्या प्रकारे एकदम मऊ गादीसारखं बेड तयार करतो, तेव्हा हे ताकद भेटते फळायले, मग नंतर असं पीक तयार
बरं, त्याच्यानंतर आपण हे लावून दिलंय समजा.
होतं.
रोपं किती पानाचे होते आपण लावले होते तेव्हा?
आपले रोपं जेव्हा आलते तेव्हा 2 पानाचे होते, 2 पान,
2 पानाचे होते. बरोबर आहे. आपण जे रोप आणले होते, ही आपण ही व्हेरायटी आणली आपल्यासमोर, म्हणजे हीच व्हेरायटी का घेतली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, हे रोपं वगैरे कुठून आणले होते आणि काय दराचा रोप पडलं होतं आपल्याला?
बरोबर. आता हे व्हेरायटी निवडायचं कारण असं का ॲक्च्युअलमध्ये आपल्याला या व्हेरायटीबद्दल माहिती नव्हतं का सिम्बा व्हेरायटी अशी बनते म्हणून, पण आपण सल्ले घेतले शेतकरी लोकांचे, जे 4-4 5-5 10-10 वर्षापासून जे लोक टरबूज लावू राहिलेत त्याच्या आपण सल्लेनुसार आपल्या कानावर भरपूर 8-10 व्हेरायटी ऐकू आल्या, पण आपल्याला जास्तीत जास्त रिस्पॉन्स सिम्बा व्हेरायटीचा भेटला.
बरं. बरं.
म्हणजे लोकांकडून, हां, त्याच्या अनुभवातून शिंबा व्हेरायटी, मग त्यानुसार आपण शिंबा निवडला.
लोकांनी सांगितलं, त्याचा अनुभव. कोणत्या कंपनीची आहे ही? BSF की सिंजेंटा?
हे सिजेंटाचं सिंबा आहे आपलं नाशिक नर्सरी निफाडमधून, निफाडून बोलवलं होतं.
सिंजेंटा. निफाडून नर्सरी बोलली होती. बरं, आता आपल्या आजूबाजूला बी तर नर्सरी आहेत, मग एवढ्या लांबच तुम्ही का गेले?
हो, हां, आहेत आहेत, बरोबर आहे. आता एक नशिराबाद आहे, तिथंही गेलतो मी आधी नर्सरीमध्ये.
नशिराबादलाही गेलते.
हां, त्याच्यानंतर नेरीला गेलो, बरोबर आहे. आता नशिराबादला गेलो, तिथं रोपं पाहिलं, पण आपल्या मनाला असं भावलं नाही का हे रोप घ्यावं म्हणून. मग तिथून मी अजून नेरीला गेलो. मग नेरीला जाताना शेतकरी भेटले मला टरबूजच्या बागामध्ये. मी तिथं गाडी उभी केली, थांबलो, त्यांना भेटलो. मग त्याला विचारलं, दादा म्हणलं कसं काय नियोजन आहे, कोणतं रोप आहे? तर त्यांनी शिंबा सांगितलं. म्हटलं कुठून आणलं? तर निफाडून आणलं म्हणे. म्हटलं का इथं तुमच्या गावाजवळ म्हटलं नेरीले 10 किलोमीटरवर नर्सरी आहे, पण तुम्ही इथून का नाही घेतलं आणि एवढ्या लांब का गेले 200 किलोमीटर?
मग एवढ्या लांब का गेले?
मग त्याचं म्हणणं पडलं की तिथं जे रेपचे जे जर्मिनेशन आहे ते 99% आहे. म्हणजे हां, जर्मिनेशन म्हणजे ते टिकतात, मर होत नाही, फेल होत नाही, असं आहे.
निफाडच्या जर्मनी म्हणजे ते लावल्यानंतर टिकतात. मग त्याच्यामुळे बघा त्यांनी काय केलं, पहिल्या वर्षी तर त्यांनी लावला आहे हे फॅक्ट आहे, परंतु लावण्यापूर्वी त्यांनी बराच अभ्यास केला, बरंच ट्रॅव्हल ते केले, वेगवेगळ्या लोकांना भेटले, ज्या लोकांनी या क्षेत्रात काम केलेलं आहे त्यांचा अनुभव ऐकलं, त्याच्यानंतरच त्यांनी समोर कारवाई केली.
बरोबर
बरोबर असंच ना?
बरोबर, करेक्ट.
ठीक आहे. मग आता सुरुवातीला याच्यात दोन गोष्टी आहेत ज्या महत्त्वाच्या आहेत. एक तर आता मल्चिंग टाकल्यामुळे वरून तर खत दिलं जात नाही, आपण पाण्यातून खत देतो.
नाही, हो,
दुसरी गोष्ट, या पिकाची म्हणजेच या झाडांची सुरक्षितता करण्यासाठी, त्याचं संरक्षण करण्यासाठी आपण फवारणी घेतो.
बरोबर
तर आपण थोडा खताबद्दल आम्हाला सांगा तुम्ही की बेडमध्ये तुम्ही सुरुवातीला कोणतं खत दिलं होतं आणि मल्चिंग टाकल्यानंतर आतापर्यंत खताचं व्यवस्थापन तुम्ही कसं कसं करत गेले?
बरोबर. आता सुरुवातीला आपलं मी जसं सांगितलं बेड वगैरे मल्चिंग झाल्यानंतर, पण मल्चिंगच्या आधी आपण बेसल डोस दिलता 10 26 26 8 बॅग, त्याच्या हां 8 बॅग, त्याच्या आधी बी आपण 20 थैल्या फॉस्फेट टाकलं खाली जमिनीत, रोटर मारल्यानंतर असं फेकून दिलं.
बर, 8 बॅग सिंगल सुपर खाली जमीन.
जसं आपण शेणखत कसं आथरतो तसं फॉस्फेट आपण 20 थैल्या फेकल्यानंतर
हे तुम्ही नेहमी नेहमी टाकता की कोणी सांगितलं होतं फॉस्फेट टाक?
याच्या मागचं मागे म्हणजे कसं आहे, बाबांचा अनुभवही महत्त्वाचा आहे.
बरोबर आहे.
माझ्यापेक्षा जास्त अनुभव बाबांना आहे. हे जसं काही माझा अनुभव, बाबांचा अनुभव, त्यानुसार त्यांनी जसं ते काही त्याचा सल्ला, काही लोकांचा सल्ला, काही स्वतः असं करून हे नियोजन करून आपण सेट केलं.
बघा काय असते, सिंगल सुपर फॉस्फेट टाकला टाकला लागत नाही, जवळपास त्याला जमिनीला पिकांना मिळण्यासाठी जवळपास कधी कधी 40 दिवसाचाही तो कालावधी घेतो.
लागतो, जास्त दिवस लागतो.
आणि त्यांनी जे 20 बॅगा टाकल्या त्या या पिकाला एकदम वेळेवर भेटल्या, जर व्यवस्थित विचार केला ते, कारण की हे पिकच जवळपास 62 दिवसाचं आहे आणि 62 दिवसाच्या या पिकामध्ये त्यांनी 10 किलोपर्यंतही फळ नेलेले आहेत. बरं, मला एक सांगा तुम्ही, आपण एकदा खतावरच बोलून घेऊ अगोदर. मग हे ड्रिंचिंगचा जो कार्यक्रम आहे तर किती वेळा ड्रिंचिंग केला असेल तुम्ही ना याला?
बरोबर. हां, ड्रिंचिंग याला झाली असेल आपली जवळपास 7 ते 8 वेळा.
7 ते 8 वेळा.
ड्रिंचिंग म्हणजे
म्हणजे हप्त्याला एक ड्रिंचिंग, एक वेळा तुम्ही ड्रिंचिंग द्यायचे.
हप्त्याला नाही, एकदा ड्रिंचिंग सुरू केली की एक दिवसाआड कंटिन्यू पुरा हप्त्याचा शेड्यूल.
पुऱ्या हप्त्याचं शेड्यूल.
ज्या दिवशी तुम्हाला बिलमध्ये सांगितलं ना, आता समजा सपोज 5 तारखेला आपण ड्रिंचिंग केली, एक दिवसाआड, त्याच्यानंतर पहिले 5 तारखेला बुरशीनाशक सोडलं, मग 6 तारीख सोडून 7व्या तारखेला त्याला काही टॉनिक सोडायचं, म्हणजे जे बी काही
म्हणजे खताच्या व्यतिरिक्त बुरशीनाशक टॉनिकही तुम्ही ना.
टॉनिक हे ते प्रोगिप्स ते पुढे येतात, ते व्यवस्थित लागतात त्याला, त्याचं बरोबर आहे, त्याच्यानुसार ते एक दिवसाआड कंटिन्यू 8 दिवसाचं शेड्यूल पूर्ण करत होतो. त्याच्यानंतर 4 दिवस त्याला मस्त अजून पाणी फुल भिजून घ्यायचं, बेडवलं. त्याच्यानंतर 4 दिवस गॅप मारल्यानंतर परत 8 दिवस अजून कोर्स, अजून 4 दिवस गॅप, परत 8 दिवस कोर्स, असं करून करून 8 त्रिक 24 असं 32-35 दिवसात फळं लागले.
बर, मग फळं लागल्यानंतरचं पुढचं नियोजन कसं होतं ड्रिंचिंगचं?
फळं लागल्यानंतर तेच आपलं पहिले आपण 8-10 ड्रिंचिंगा झाल्या सगळ्या, खत औषध वगैरे सगळं. त्याच्यानंतर फळं लागल्यावर तेच आपलं फळ बनण्यासाठी, फुगण्यासाठी, कलर येण्यासाठी जे बी काही औषध लागले आपल्याला ते आपण सगळ्या सोडल्या त्याच्यात.
अशा प्रकारे आपण ड्रिंचिंग केली.
हो,
राहिला विषय फवारणीचा, आम्हाला फवारणीबद्दल तुम्ही सांगा आता, कारण की फवारणी महत्त्वाची आहे.
बरोबर आहे.
जसं आपल्या पराठी पिकावर मावा, तुडतुडा, फुलकिडा यासारखे अटॅक आपल्याला पाहायला मिळतात, तसं या पिकावर आपल्याला कोणकोणते अटॅक पाहायला मिळतात की ते जर नियंत्रित केले नाही तर धिंगाणा होऊ शकते शेतकऱ्याला, म्हणजे प्लॉटचा.
बरोबर. सेम सेम रोगराई जशी कपाशीवर येते तशीच याच्यावर बी येते.
Sucking pest.
हां, पण कपाशी काही दिवस सहन करू शकते, एकदा याच्यावर अटॅक आला की हे सहन नाही करत.
बर. बर
याला प्री कोर्स घ्यावा लागतो येण्याच्या आधी.
बर, येण्याच्या आधीच देऊन द्या.
हां, येण्याच्या आधी. आपण ते असं आपल्याला माहिती नसते, एक कृषी केंद्रवाल्याला चांगला अनुभव असते, त्याच्या सल्ल्यानुसार मग मी प्री कोर्स करत जा. आता माहिती आहे मावा तुडतुडा येतो, पांढरी माशी, किटकुल वगैरे हे ते सगळं येतात, त्याच्या आधी आपण प्री पेमेंट करतो. आता तसं आपण हे पहा, ते कंदील आहे पहा, ते ग्लास, हां, त्याचे एक चॉकलेट, हां चॉकलेटसारखं आहे.
बर बर, कामगंध सापळा आहे तो समजा.
फळं जेव्हा साईज मोठी होते, 3-3 4-4 किलोचे बनणं, 3-3 नाही, लगभग किलोचाच फळ झाला समजा, किलोचा फळ झाल्यानंतर ते आपण कंदील लावतो, त्याच्यात फळमाशी अटकतात.
बर
फळमाशींनं जर याला डंग मारला पुरा प्लॉट बसते, व्यापारी लोक घेत नाही 2 रुपये किलो बी.
बर.
आता त्याच्या त्या कंदीलमध्ये ते पहा, तुमच्या व्हिडिओत कवर नाही होणार, त्याच्यात आता बी माशी आहे, फळमाशी, ते झाकण काढजा, त्याच्यात माशी दिसेल.
नाही दिसताय ते इथून, कदाचित तुम्हाला कॅमेऱ्यात दिसणार नाही, पण त्याच्यात त्यांनी माशा त्या कव्हर झालेल्या आहे.
हां, कवर.
म्हणजे फळमाशी येते, फळमाशीचं नियंत्रण होणं शेवटच्या टप्प्यात.
ते शेवटचा टप्पा, शेवटच्या टप्प्यात त्यानं वाचलो की आपण वाचलो.
बरं, जसं आपण ड्रिंचिंगमध्ये आपण बुरशीनाशक ड्रिंचिंगमधूनच दिले, आपण टॉनिकही दिले ड्रिंचिंगमधून, त्याच्यानंतर आपण ड्रिंचिंगच्या माध्यमातूनच खतं दिले. तर हे ड्रिंचिंग आपण ज्यावेळी प्रत्यक्षात करायचो तर कशी करायचो, किती लिटर पाणी वापरायचो समजा, आणि कशा प्रकारे ते केले, थोडक्यात ते सांगा.
बरोबर. आता आपल्या शेतामध्ये 3 एकरचा प्लॉट आहे आपला. 3 एकरचा प्लॉटमध्ये 4 वाल आहे. 4 वाल, प्रति वाल 50 ते 60 लिटर पाणी. आता समजा 1 लिटर औषध आपल्याला 3 एकराला देणं आहे, तर डिवायडेड बार 4, म्हणजे 250-250 ml प्रत्येक वालला आणि 60-60 लिटर पाणी, 50-60 लिटर पाणी प्रत्येक वालला, असं करून पंपाद्वारे आपण सोडतो, चार्जिंग पंपाद्वारे.
केसरी ढाले जे येतात. प्रत्येक वालला. त्याच्यानंतर एकूण याला किती फवारे झाले असतील?
याला फवारे झाले 5 फवारे.
5 फवारणी.
हो,
म्हणजे मागच्या 2 महिन्यात पंप जे आपण पाठीवर घेतला.
फवारणी कमी केली आपण, ड्रिचिंग जास्त केली.
बर.
आता इथं आता तरोड्याले, तरोडा बघा तिथं गाव आहे, तिथं 3-4 जणांनी लावले होते 12-12 फवारणी, 14 फवारणी, 8 फवारणी, काहीच अर्थ नाही. जे खालून भेटीन त्याले, जे आपली जड असते मूळ, त्याले जे खालून ताकद भेटीन तेवढी फवारणीवरून कंट्रोल होत नाही.
बरोबर आहे. म्हणजे खालूनच त्याच्यात ताकद असली तर वरून अटॅक दिसणार नाही आपल्याला.
जड जड जर मजबूत राहिली तर वरून अटॅक कमी येतो.
ठीक आहे. तर जवळपास या खताला म्हणजे खत, बुरशीनाशक आणि टॉनिक वगैरे आपण याच्यातून दिलं, पाणी बनवून दिलं, फवारणी आपण समजा घेतल्या पंपाच्या माध्यमातून, एकंदरीत दोन्हीचा खर्च किती आला असेल
हो, फवारणी आणि
खताचा मिळून, पेस्टिसाईड आणि फर्टिलायझर टॉनिक?
बरोबर हे सगळं खर्च आपल्याला जवळपास 40-45 हजार रुपये, 40-45 नाही 45 हजार रुपये फिक्स.
40-45 हजार,
हो,
45,000 रुपये. आणि किती झाडं आहेत हे समजा?
हे 9,000 रुपये आहे,
9,000 रोपं आहेत. तर बघा 9,000 रोपांचं जवळपास 3 एकर क्षेत्र ते सांगू राहिले.
3 एकर.
एवढ्या क्षेत्राचं त्यांनी अशा प्रकारे मॅनेजमेंट केलं आहे की 40-45 हजाराच्या खर्चात त्यांनी हे कव्हर केलं आहे.
फक्त फवारणी आणि खत, लिक्विड फवारणी आणि खत याच्यात 45,000 आणि बाकी 45,000
खत हा याच गोष्टीनं समजा म्हणजे कृषी केंद्राचं बिल किती झालं थोडक्यात? 45,000. बघा एवढंच बिल कधी कधी 1 एकरवाल्याचंही होताना या फॅक्टरमध्ये किंवा या सेक्टरमध्ये दिसते.
दिसते.
जसं त्यांनी सांगितलं की 12-12, 15-15 स्प्रेसुद्धा घ्यावे लागतात, लोकांनी घेतले, बरोबर आहे.
घेतले लोकांनी.
बघा आता मी एकदा बारामतीला गेलो होतो कृषी 2024 पाहण्यासाठी, तर तिथं त्यांनी एक अशी सेटअप केलेला आहे अंडर कंट्रोल कंडिशनमध्ये ते जे हे जे फळं घेतात टरबूज खरबूज, तर एका वेलीला ते दोनच लागू देतात, बरोबर आहे.
बरोबर. हो हो,
तर या पद्धतीने मी असं ऐकलं की तुम्ही न बी याला जास्त फळं लागू दिले नाही, ते खरं आहे का आणि ते कसं केलं तुम्ही नियोजन आणि ती आयडिया कशी आली तुम्हाला?
ते आता बघा रोप आहेत, आता त्याच्यावर 4 फळं जर लागले तर ॲटोमॅटिक त्याचं वजन कमी येते. सांगायचं तात्पर्य एक उदाहरणानुसार समजा मिस्टर अँड मिसेसले 4 मुलं बाळं असले तर त्याले फॅमिली मोठी असली तर खर्च वाढला, त्याले जेवढं पाहिजे तेवढं भेटत नाही.
बरोबर, फॅमिली मोठी असली तर.
आणि 2च पोरं असले तर त्याले कसं आहे मुबलक प्रमाणात भेटते.
मुबलक प्रमाणात,
तसं हे पिकायचं आहे
म्हणजे जर याला फळं कमी असले तर ते भरायची.
तर साईज मोठी बनते, फळं जास्त असले तर साईज छोटी बनते.
मग याला फुलं फळं तर बरेच लागत असतील समजा त्या पिरियडला, मग ते कमी कसे केले आपण?
भरपूर लागतात, भरपूर लागतात. काही ॲटोमॅटिक फुलं गळतात, काही ॲटोमॅटिक फळं गळतात आणि काही आपण छाटून तेले.
आपण हाताने छाटणी केली.
हां, काही मग फळं आपण छाटले, जिथं वाटले काही तर 5-6 फळं एवढे एवढे लागले, 3 तोडून फेकले, 2च ठेवले, तर 2 असे बनले का 12 किलोचे आणि ते 4 मिळून 12 बनले नसते.
दोनच ठेवले. ओके, ते सिक्रेट
आणि ते बनले बी असते तर त्याला व्यापाऱ्याचा भाव मिळत नाही.
म्हणजे या प्लॉटमध्ये फळांची साईज एवढी कशी गेन होऊ शकली, औषधे खते याच्या व्यतिरिक्त महत्त्वाचं हे आहे, जसं द्राक्ष बागांमध्ये केल्या जातात ते शूट करून द्राक्षांची ते जे मनी हे असतात, लागलेले जे द्राक्ष असतात ते कमी करतात.
बरोबर
त्याचं सांगायचं तात्पर्य हेच असते की बुवा जेवढे लागले आपण जर तेवढे जर राहू दिले तर मग ती जी द्राक्षाची साईज आहे ती अचीव होणार नाही, ती मिळणार नाही. तसं इथे त्यांनी होऊ दिलं नाही. त्यांनी जर 5-6 फळं लागले असतील तर बाकीचे काढून फेकले, 2-3च त्या वेलला राहू दिले.
बरोबर,
आता सरासरी त्यांच्या प्लॉटमध्ये जर तुम्ही पाहसाल, आता इथून तर तिथपर्यंत तोडणी झालेली आहे बघा. इथे 2 फळं दिसत आहेत जे कदाचित 1 किंवा 1.5 किलोचे असतील, परंतु त्या स्टिकपर्यंत आपल्या या पिवळ्या चिकट सापड्यापर्यंत जिथपर्यंत माझी नजर जात आहे क्लिअरली एकही फळ नंबर 2चा दिसत नाही आहे.
लहान
म्हणजे तुमच्या प्लॉटमध्ये नंबर 2 कॅटेगरीचे जे फळं असतात तोडणीमध्ये त्याचा प्रमाणच बऱ्या प्रमाणात
10%पेक्षा खाली 90% माल 3, 4, 5, 6, 6, 7, 8 किलोपर्यंत, बाकी 10%च्या खाली हे 1.5 किलो, 1 किलो, 1.5 किलो तसं.
10%पेक्षा खाली. पाण्याचं व्यवस्थापन कसं करावं लागतं याच्यासाठी?
पाण्याचं व्यवस्थापन सुरुवातीला 25-30 दिवस त्याला कमी कमीच पाणी द्यावं लागते.
कमी
प्रत्येक वाले 1-1.5 तास, 1-1.5 तास. जेव्हा फळाची साईज 1-1.5 किलोपर्यंत पोचते तिथून मग पाणी वाढवायचं, मग 2 तास, 3 तास आणि मग फुल पाणी द्यायचं शेवटी शेवटी.
जास्त पाणी दिल्याने सुरुवातीला काय काही दुष्परिणाम होऊ शकतात का?
सुरुवातीला जर जास्त पाणी दिलं तर ते मर जास्त होते, पिवळे पडतात रोप का.
असं?
हां, 1 ते 1.5 तास पाणी कम्फर्टेबल.
ओके ओके ओके. म्हणजे जास्त पाणी असलं की नुकसानही जास्त होऊ शकते शेतकऱ्याचं सुरुवातीला.
हो हो हो, कोणतीही गोष्ट जास्त झाली की त्याची साईड इफेक्ट आहे, मग ते पाणी असो का औषधी असो.
ओके. नंतरचा जो महिना आहे जिथं फळ भरणं सुरू होते, मग त्या पिरियडमध्ये पाण्याची कशी रिक्वायरमेंट असते या पिकाची?
फळ भरणं सुरू झाले म्हणजे फुल साईज झाल्यावर 3-4 किलोची मोठी साईज झाल्यावर.
नाही, जसं आता सुरुवातीचा एक महिना झाला, आपण एक तास पाणी दिलं समजा एका वालला, इनफ आहे तुम्ही म्हणता.
हां,
पुढचा जो महिना असतो त्या महिन्यामध्ये पाण्याची, कारण की सुरुवातीला पाणी असते शेतकऱ्याकडे पहिला महिना, असं पकडा तुम्ही की जानेवारी फेब्रुवारीमध्ये पाणी राहते समजा, पण जसं जसं समोर उन्हाळा जवळ येते तसं तसं विहिरीमध्ये पाण्याचा साठा किंवा उपलब्धताही कमी होत जाते.
हो हो बरोबर.
ज्यावेळी तुमच्याकडे पाण्याची उपलब्धता कमी होत जाते शेतकऱ्याकडे, त्यावेळी याची उपलब्धता, याची डिमांड जास्त राहते.
बरोबर.
जसं त्यांच्याकडे पाण्याचा प्रॉब्लेम नाही आहे बघा, पाण्याचा मुबलक साठा आहे त्यांच्याजवळ, 4 विहिरी आहेत. ते सांगायचं महत्त्व म्हणजे महत्त्वाचा मुद्दा याच्यात की पाणी असणंही गरजेचं आहे.
4
सुरुवातीला एक महिना पाणी कमी लागू राहिलं,
पाणी सुरुवातीला 1 महिना कमी असलं तरी बी कमीच द्यावं लागते, जसं मी सांगितल्याप्रमाणे 1 तास. आणि किती बी पाणी जास्त असलं विहिरीत तरी पण 1च तास द्यायचं. असं नाही का विहीर भरलेली आहे तर द्या याले 4-5 तास, ते बी काही कामाचं नाही.
जास्त
नंतर 30 दिवसानंतर जे तुम्ही बोलले ना की 30 दिवसानंतर पाणी कसं द्यायचं, वाढवायचं द्यायला 30 दिवसानंतर, त्याच्यानंतर त्याला 3 तास, 2 तास, 2.5 तास असं पाणी वाढवत राहायचं.
हाँ, जाना शुरू है ना वो, नीचे से नंबरिंग आ रही ना? ठीक आहे, जाओ.
चल जाते.
त्याच्यानंतर हे झालं आपलं खत झालं, फवारणी झाली, पाण्याचं व्यवस्थापन झालं, निंदन वगैरेचं कसं कसं मॅनेज केलं याच्यात?
हो. निंदन आपलं निंदन जास्त लागले नाही, फक्त 6 बाया लागले आपल्याला. जे बी जिथं जिथं पाणी लीक होतं सबलाईनवर वगैरे, बस तिथंच आपण त्याची आपण निंदन केली, बाकी निंदायचं कामच नाही. मल्चिंगचं त्याच्याचसाठी असते का
ओके. मल्चिंग जे आपण अथरली याच्यात आपल्याला किती बंडल लागले, एक बंडल किती रुपयाचं आलं होतं आणि मल्चिंग अथरण्यासाठी आपल्याला किती खर्च लागला आणि मल्चिंगचे काय फायदे आहे हे थोडक्यात आपल्या शेतकऱ्यांना सांगा. कारण की जर कोणी विचार करेल टरबूज लागवड करायचा, पूर्वी म्हणतात आपल्या एरियातही काही वर्षापूर्वी लोक करायचे, त्यावेळी मल्चिंग वगैरे समजा ते वापरत नव्हते किंवा त्यावेळी कदाचित मल्चिंगची टेक्नॉलॉजी नसेलही, पण आता मल्चिंग किती महत्त्वाचं आहे?
नाही नसेल. आता मल्चिंगचं तुम्हाला कसं आहे, मल्चिंग जर वापरलं तर पाणी कमी लागतो, कारण की जे मल्चिंगच्या आतमध्ये जेवढं पाणी कायम ओलावा तिथं मॉइश्चर असतेच, त्याच्यामुळे पाणी कमी लागतं, पहिला फायदा मल्चिंगचा. दुसरा, निंदन करायचं काम नाही, लगभग मजूर लागतच नाही. जिथं पाणी लीक असलं तिथं गवत आलं तरच मग ते 2, 4, 5 मजूर, जसं मी सांगितलं मला 6 मजूर लागलेत, तर त्याच्यामुळे 2-3 फायदे आहे. पाणी जेवढं दिलं तेवढं त्याला व्यवस्थित पोचते, ओलावा चांगला असतो आणि गवत पण कमी होते.
ओके, म्हणजे मल्चिंगचे मल्टिपल ॲडव्हान्टेजेस आहेत.
मल्टिपल ॲडव्हान्टेज.
मल्चिंगला अशा मागे खर्च किती लागते?
मल्चिंगच्या मागे खर्च त्याला लागते आपल्याला 3 एकराला लागले 10 बंडल, 13,800 रुपये.
10 बंडल. किती mmची शीट होती आपली ही?
ही आपली 20 मायक्रमचा पेपर आहे तो, आणि 3.25 बाय 800 मीटर एवढी लांबी आहे त्याची.
म्हणजे यातलं जे या 3.25 फूट आहे बघा, 1 मीटर त्याची रुंदी आहे आणि लांबी त्याची 800 मीटरपर्यंत आहे, म्हणजे 2400 फूटपर्यंत समजा.
रुंदी 3.25 फूट, 1 मीटर, 2400 फूट.
बरं, 2400 फूट त्याची रुंदी आहे. मग आपल्याला या किती बंडल लागले तुम्ही म्हणता? 10 बंडल लागले, म्हणजे एका बंडलमध्ये 2 झाले का मग आपले पुरे?
10 बंडल लागले,
हे 2 बेड झाले.
2 बेड झाले.
ठीक आहे. जर आपण मल्चिंग नसतं लावलं तर मग निंदालाही खर्च आला असता.
सगळंच खर्च आला असतं, रोगराई आली असती, असा माल बनला नसता, जवळपास 50% बाग फेली झाला असता.
बरं,
जेवढा खर्च लावला तेवढाही निघाला नसता आजच्या काळात.
पवन भाऊ, तुम्ही मागे सांगितलं होतं की हे जे तण याच्यात दिसत आहे सध्याच्या स्थितीला ते तुम्ही जाणीवपूर्वक राहू दिलं, कारण की आता याच्यातही शेतकऱ्यांना व्हिडिओमध्ये तण दिसतील, तर बघा हे तण त्यांनी जाणीवपूर्वक राहू दिलं, ते का राहू दिलं ते त्यांच्याकडून समजून घेऊ आपण.
कसं आहे, जेव्हा वेली आपल्या पूर्ण अशा बेडच्या खाली उतरल्या, पुरं हे बेड आपलं फाट जे आहे ना ते हे झाकल्या गेलं. त्याच्यानंतर जे गवत होतं ते आपण मुद्दाम राहून दिलं. त्याच्या मागचं कारण काय, आता कुठं फळ बाहेर असलं समजा, त्याच्यावर वेलीचे पानं नसला तर कमीत कमी त्याला गवताची तरी सावली असते, त्याच्यामुळे नंतरचा टप्पा आपण ठेवला, हे गवत म्हणून ठेवलं.
म्हणजे सावलीमुळे मिळणारा सावलीमुळे वेलीला काही नुकसान होत नाही.
आता हे फळ आहे पहा, याच्यावर सावली नव्हती म्हणून याले डाग पडले.
बरोबर,
हा फळ कापला तर पांढरा निघन, लाल निघणार नाही.
ओके.
हे फळं व्यापारी लोक घेत नाही. याच्यावर ऊन पडता कामा नाही शक्यतोवर.
आणि हे जे आहे समजा यातलं आणि यात फरक आहे, ते दाखवा तुम्ही दोन्ही हातात घेऊन.
हां हां, हे फळ हे आता हे याले सावली भेटली नाही, हे ओपन स्पेसमध्ये अशीन पडेल आणि त्याले गवताची सावली नाही ना याची सावली नाही, वेलीची.
हे बघा. बरोबर. वेली.
आणि हे कसं आहे, हे मस्त चांगल्या जागेत होतं, याले सावली चांगल्या प्रकारे भेटली, हां, त्याच्यामुळे हे फळ टापटीप आहे असं आहे.
म्हणजे कलरवर थोडा सावलीचाही काय म्हणतो आपण परिणाम होते.
हां, कलर म्हणजे फळ खराब होते ना असं उन्हात जर असलं तर, असं आहे.
बरोबर आहे. आता आपल्याला जे अपेक्षित उत्पादन जे आहे, आपल्याला जे अपेक्षित उत्पादन आहे या प्लॉटमधून ते किती टनापर्यंत आहे
आता बघा, हे आपली 30 टनाची गाडी लागलेली आहे.
लागलेली आहे?
आता 3 एकरमध्ये अर्धा प्लॉट आपण कट करणं लावला. आता त्याच्यातली अर्ध्यामधली वाहतूक 30% झाली, अजून 70% भरणं बाकी आहे. तर हे 30 टनची गाडी आपली आज लोड होईल, त्याच्यानंतर अजून 30 टनची गाडी आपली जवळपास भरल्या जाईल.
बघा वाहतूक. एकूण किती बेट सांगितले तुम्ही ना हे?
27 बेड,
एकूण 27 बेट आहे. अर्ध ही जी लांबान तुम्हाला दिसते तर हां, तर हे पूर्ण त्यांनी हार्वेस्ट केले नाही.
9 बेड वायनं चालू आहे फक्त. 5 टन माल आला गाडीत.
बघा आता ते खाली लागले हार्वेस्ट करायला, अर्धा हार्वेस्ट केलं होतं, त्यातले आतापर्यंत यांच्याकडून 9 बेड कव्हर केले गेले. ज्या बेडमध्ये मी उभा आहे हे तुम्ही बघू शकता, पवन भाऊच्या मागे ही रास्ता पडलेली आहे फळांची आणि इकडेही पडलेली आहे, इकडे बहुतेक ते पिकअप करत आहे आता, तर पडलेलं आहे.
हे बाकी आहेत, इथून इथपर्यंत चाललं.
तर अंदाजित तुम्ही ना काय ऐकलं होतं ज्यावेळी माहिती काढली होती की किती माल होऊ शकते बा?
आता शेतकऱ्यांनी मला भेटले शेतकरी तसे, त्यांनी की नाही एका एका एकराला 20-20 टन माल काढलं.
काय
20 ते 25 टन माल आपण जर चांगली मेहनत केली तर निघते असं द्यायचं म्हणणं होतं. मी 20 टनच्या ऐवजी मी 15 टन धरला होता. आपण नवीन असल्या कारणाने म्हटलं आपण 15 तर काढू, लोक 20-25 टन काढतायत, आपण 15 तरी काढू, पण लगभग आपला बी 20च्या जवळजवळ एकरी आकडा पोचून जाईल.
पहिलं वर्ष आहे.
3 एकरात 55-60 टनपर्यंत निघायला पाहिजे अपेक्षा आहे.
ही कमाल त्यांनी किती दिवसात केली? ही 62 दिवसामध्ये आहे.
62 दिवस रोप लावण्यापासून
62 दिवस रोप लावण्यापासून जवळपास 1 लाख रुपये खर्च आला. बरं पवन भाऊ, 1 लाख रुपये जवळपास त्यांना खर्च आला आणि 50 टनही जर आपण माल पकडला सपोज, तर तो एक जवळपास मोठ्या आकड्यापर्यंत आपल्याला नेऊन, लाखांच्या आकड्यापर्यंत आपल्याला नेऊन पोहोचवते.
सोडते.
बरोबर. ते तुम्ही कॅल्क्युलेशन करा. आपण काय दराने दिला आहे आज माल?
आपण दिलं हे 8 रुपये दरानं.
सरासरी 8 रुपये दराचा तुम्ही भाव पकडा आणि 50 टन मी पकडा तर 4 लाखपर्यंत तो आकडा जाते.
हो हो,
त्यातलं तुम्ही 1 लाख खर्च मायनस करा, 3 लाख आपल्याला निव्वळ प्रॉफिट दिसते. किती दिवसात दिसते?
60 दिवसात.
हे 60 दिवसात दिसते. मला नाही वाटत की दुसरं कोणतं पीक एवढ्या कमी कालावधीमध्ये फील्ड क्रॉप जे फील्डवर घेतल्या जातात, कंट्रोल कंडिशनमध्ये नाही, फील्ड क्रॉप एवढं प्रॉफिट तुम्हाला देऊ शकते, पण याच्यामध्ये मल्टिपल रिस्क इन्व्हॉल्व आहेत.
नाही देत, नाही देत. फील्ड फील्ड फील्ड
काय पण तुम्ही मागे काय सांगितलं होतं, जिथे रिस्क आहे तिथे आपण भेटलो होतो त्यावेळीस
जिथं रिस्क आहे तिथंच आपलं सक्सेस पण आहे, प्रॉफिट पण आहे.
तिथंच प्रॉफिट पण आहे, ते आपल्याला
रिस्क आपण कमी पैशामध्ये जर जास्त घेणं लावलं तर मग ते आपल्याला रिस्क घ्यावंच लागेल.
बरोबर आहे, बरोबर आहे. एक थोडा वेगळा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय, टरबूज शेती कोण करू शकते,
थोडं लवकर आवरा. टरबूज शेती कोणी करू शकते, सर्वसामान्य, काहीच रिक्वायरमेंट पाहिजे नाही याला, डिग्री नाही पाहिजे, काही नाही पाहिजे, पण अनुभव पाहिजे, लोकांचा सल्ला पाहिजे, चांगल्या शेतकऱ्याची भेटीगाठी पाहिजे, त्याचा अनुभवातून आपण अनुभव घेऊन शेती करू शकतो.
काय रिक्वायरमेंट पाहिजे शेतकऱ्याला ते?
कोणी टरबूज लावू शकते, असं काही नाही.
बरोबर,
आपण माल काढला तर कोणी बी माल काढू शकते.
बरं.
आता मी बी नवीन होतो, माझ्यासारखे तुम्ही समजा सपोज तुम्ही लावला, तुम्ही बी नवीन बी असले तरी पण तुम्ही पण करू शकता, कोणी करू शकते, असं काही नाही.
आप रफीक भाई आहे ना, आइए ना.
आओ आओ रफीक भाई आओ,
हो. शेतकरी बंधूंनो, हे व्यापारी आहेत सय्यद रफीक म्हणून. आप पीपलगाव राजा से हो जी, पीपलगाव राजा से हो आप.
पीपल का राजा से,
आमचे मित्र आहे सचिन पवार वडजीचे, आप पहचानते होंगे उनको, ठीक है.
पीपल का राजा। हाँ, वर्दी से।
आपको कैसा लगा ये मल्ला, आप जब आए और आपने देखा?
नहीं, बगीचा तो बहुत अच्छा है, बगीचे में कोई दिक्कत नहीं है।
दिक्कत नहीं है,
और फर्स्ट टाइम इसमें कैसा है, 2 किलो का नग है ही नहीं, नहीं है।
नहीं है, कम है या मतलब कुछ होंगे तो बिल्कुल ही कम है,
हाँ, ये बिल्कुल ही कम है, यानी 25 तक का भी नहीं है।
नहीं के बराबर.
नहीं है,
2.5 किलो, 3 किलो, 4 किलो, 5 किलो, 10 किलो तक फल है, 10 किलो तक फल है।
10 किलो तक है. ये आपको हमने इसलिए लिया क्या जो लोग
ये शेम्बा है, शेम्बे में क्वालिटी शेम्बा है, ऐसा है।
ओके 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 ओके, मतलब सिम्बा,
हाँ, सिम्बा।
सिम्बा
Simba, okay. त्यांना इथे घेण्यामागचा एकच उद्देश आहे, एक ही कारण है कि आपको हम इनके लोगों के सामने ला रहे हैं, हज़ारों लोग इस वीडियो को देखेंगे.
हाँ हाँ
आप रेगुलरली इस फील्ड में हो, इस बिजनेस में हो, आपने कितने ही प्लॉट देखे होंगे अब तक पिछले कुछ सालों में.
हाँ हाँ।
इस साल क्या चल रहा है टरबूज के मार्केट में? मैंने ऐसा सुना है कि उतना माल नहीं निकल रहा है जितना साल को निकलता है.
नहीं, कम है, झड़ती ये साल कम हो रही है, बहुत कम हो रही है।
जड़ती ये साल कम है, 15 टन या 10 टन तक भी.
हाँ, अभी इसमें देखो, इसमें हमने अंदाज लगाई थी 70-80 टन। हाँ, फिर भी अभी कम टूट रहा है
फिर भी 60 टन तक निकल.
ठीक है, मतलब
ऐसा। ये साल झड़ती कम है।
80 टन का अंदाज लगाए थे, उसमें 10-20 टन कम हुआ.
हाँ, झड़ती कम है अभी,
उनका अंदाज 80 का था, मैं तुमको सीधे सीधे 60 ही बोला इसमें.
झड़ती कम है ये साल, इतनी झड़ती नहीं है।
ओके. क्या है टरबूज का जो टरबूज का खेती करने वाले जो लोग हैं, अभी आप तो मिलते होंगे उनसे हमेशा, अपने एरिया में ज़्यादा टरबूज किधर लगता है, अपन विदर्भ की अगर बात करें तो?
अपने विदर्भ के बात करें तो किधर देखो, ज़्यादातर देवलगांव शाखा शाह है, तुम्हारे मेकर साइड, हाँ, और तो इधर निकलो जालना साइड, जालना साइड है।
ओके,
अपने विदर्भ में अभी ज़्यादा लगाते रहे, ज़्यादा लग रही है, बढ़ रहा है, उत्पन्न बढ़ रहा है, तो ये भी बढ़ रहा है।
ये मतलब अभी बढ़ रहा है, ठीक है. तो ये जो हमारे किसान हैं, इन्होंने शायद पहली बार लगाया है ये, ठीक है.
हाँ, इन्होंने
कैसा लगा आपको पहली बार में, कैसा मतलब?
नहीं, पहली बार इनका अनुभव बहुत अच्छा रहा, बहुत ही बेहतरीन रहा और क्वालिटी भी इनकी अच्छी रही। इस वक्त बेल भी बहुत अच्छी है।
ठीक है, आपका नाम बताइए और आपका नंबर बता दीजिए, वो लोग जो टरबूज वगैरह लगाते हैं, ठीक है.
हाँ हाँ हाँ।
हे व्यापारी आहेत या फील्डमधले, या पवन भाऊच्या माध्यमातून सरळ तुमची त्यांच्यासोबत या व्हिडिओमध्ये भेट होत आहे. आपका नाम और नंबर दे दीजिए.
हाँ हाँ हाँ, मेरा नाम है सैयद रफ़ीक सैयद जहीरुद्दीन, पिंपड़ रहनार, पिंपड़गा राजा, तालुका खामगाव, जिला बुल्ढाना.
जी, मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर 9960816220.
20. तर पवन भाऊ, वेळात वेळ काढून आज हार्वेस्टिंगच्या दिवशी तुम्ही आम्हाला माहिती दिली, मी तुमचा खूप आभारी आहे.
ठीक आहे,
तुमचा नंबरही आपण या व्हिडिओमध्ये देऊन टाकू आणि तुमच्या काही अडचणी असतील बघा, त्या अडचणी विचारायच्या ज्या या व्हिडिओ सांगितलेल्या नाही आहे.
चालेल.
तर बऱ्याच वेळी शेतकरी काय करतात, यात जी माहिती दिलेली आहे ती पुन्हा फोन लावून विचारतात, ते व्हिडिओ पाहत नाही.
तेच विचारात पुन्हा
तर आमचं तुम्हाला
याच्यात काही सुटलं असेल तर नंतर फोन करून आपल्याला विचारू शकता.
ठीक आहे, चला धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद फोन.